नमस्कार, स्वागत आहे. तर मी मयुरी. तुम्ही कशा आहात सगळेजण? मस्त मजेत असाल. जेवण वगैरे झालं का सांगा. तर बघा, मी ही आणले गरम पाण्याची पिशवी. ही छोटी आहे, सा छोटीच आहे पिशवी बरं का गरम पाण्याची. तरी हिची किंमत दोनशे रुपयाला ही पिशवी दिली. आणि हिच्यापेक्षा छोटी होती ना, एवढी एवढीशीच होती, तिची तर किंमत दीडशे रुपये सांगितली एका मेडिकलमध्ये. मग ही दोनशे रुपयाला घेतली आहे बघा मी गरम पाण्याची पिशवी. बघू शकता, मी काहीतरी ओपन पण केली नव्हती. आणि ह्याच्यापेक्षा मोठी साडेचारशे काहीतरी सांगितलं, साडेचारशे. तर म्हटलं बघा घेऊन आली शेकवण्यासाठी. म्हटलं शेकवून, बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या मला, माझ्या बऱ्याच दा भा दादांच्या, माझ्या बऱ्याच बहिणींच्या कमेंट होत्या की गरम पाण्याची पिशवी आणा मेडिकलमधून आणि शेकवा म्हणून. तर म्हटलं चला, म्हटलं गरम पाण्याची पिशवी आणावी आणि शेक द्यावा, कारण की ते म्हटले तव्याने कसं शेक देताय तुम्ही, पण तवा कसं थंड होतोय ना, त्यामुळे त्याच्याने शेक देता येत नाही. ए बाळा, आवाज कमी कर. आणि दुपटी पण जळाली त्या दिवशी, जाळ दाखवली पण तव्याला चिटकली तर दुपटी जळाली. म्हणून म्हटलं गरम पाण्याची पिशवी मागाशीच मोठ्या मुलाला शाळेत सोडायला गेली. हिला पण काल खाऊ खाऊ करत होती, मग तिला पण जरा खायला घेऊन आले. आणि पिशवी आणली येताना, आणि भाजी नव्हती. मी आता पाऊस भरपूर म्हणजे भरपूर, तुम्हाला सगळीकडं पाऊस चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. मग येताना मी टॅमॅटो घे टॅमॅटो आणले आणि मेथीची गड्डी आणली एक, कारण की भाजीला जाता येत नाही पावसातून, काय करणार, पावसातून बाहेरच पडता येत नाही. नाहीतर बुधवारचा बाजारात की बुधवारच्या बाजारात गेले की आणत असते सगळी भाजी. थंडी पण एवढी वाजते, पाऊस कंटिन्यू पाऊस चालू आहे बघा, दोन तीन दिवस झाले कंटिन्यू पाऊस आहे. आणि आत्ताच आम्ही जेवण केलं. तुमचं जेवण झालं का सांगा नक्कीच. आणि बरेच जणांच्या कमेंट आहेत व्हिडिओ वगैरे. व्हिडिओ तर काल मी व्हिडिओ केलाच नाही, तब्येत ठीक नाही माझी, त्यामुळे व्हिडिओ केलेच नाही. आज जरा कुठे थोडं बरं वाटतंय बरं का, थोडं ही साईड थोडी नॉर्मल दुखायची बंद आहे, थोडीशी दुखतेच मध्ये मध्ये. काल रात्री तर जास्त झाली, आता बघा परत <laughs> दुखतेच. लोकांना खोटं वाटतंय, नाटक करते. आणि काही लोकांच्या एवढ्या कमेंट की नाही की आपली दहा रुपयाची पण किंमत ठेवली नाही त्यांनी, एवढी घाण लेवलची लोक आहेत ना, खूप म्हणजे खूप बरं का. त्यांना समोरच्या व्यक्तीचा आदरच करता येत नाही, समोरच्या व्यक्तीचा आदरच करायला त्यांना येत नाही बरं का. कसं बोलावं, काय बोलावं, काहीच कळत नाही त्यांना.
खूप विचित्र लोकांचे चॅनल, स्वतःचे चॅनल असूनसुद्धा लोक एवढे विचित्र समोरच्या समोरच्या लेडीजला एवढे जाऊन विचित्र कमेंट करत असतात की आपला चॅनल असूनसुद्धा आपण दुसऱ्या चॅनलवर जाऊन किती वाईट वाईट कमेंट करतो, हे त्यांना जाणीव नाही. आम्हाला आम्ही एवढं चॅनल ओपन केलं ना तेव्हापासून आम्ही म्हणतोय कुणाच्याही चॅनलवरती गेलो तरी कधी कुणाला वाईट कमेंट करत नाही, काही नाही. कारण की आपल्याला काय करायचं, आपला चॅनल कशासाठी ओपन केलं आपण, तर आपल्या काहीतरी लेकराबाळांचं, मुला मुलांचं भवितव्यासाठी किंवा आपलं काहीतरी त्याच्यासाठी आपण केलं आहे. का म्हणून आपला चॅनल पुढे घेऊन जायचं, आपण कशाला कुणाच्या चॅनलवर जाऊन कशाला वाईट कमेंट करायच्या. तो त्याच्या कष्टाने पुढे जातोय, प्रत्येकजण प्रत्येकाच्या कष्टाने पुढे जातोय, पण प्रत्येकजण प्रत्येकाच्या कष्टाने पुढे जातोय, तुम्हाला का बघवत नाही हे मला म्हणायचं. तुमच्या डोळ्यातनं का चालतंय ते? तुमच्या काय कोणाचे पाच पन्नास खाल्लेत का कोणी? नाही ना. तरी पण तुम्ही एवढा का घाण विचार करताय? तुम्हाला जर सपोर्ट करायचं तर नका करू. <clears throat> पहिली गोष्ट, यूट्यूबच्या जीवावर नाही मी. माझा पहिला एक चॅनलचं तसंच झालं आहे. मी एका लेडीजला चॅनल मोनोटाईज करायला सांगितलेलं, त्या लेडीजने काय केलं, दुसऱ्या कोणाला तरी तरी तिने हाताला धरलं नाही बरं का. आणि सगळं पासवर्ड सकट माझा नंबर पण सगळं तिला माहिती होतं, बाकी कुणालाच माहीत नव्हतं. इथे एवढं मी राहत होते ना, कुणालाच माझा पासवर्ड किंवा नंबर माहीत नव्हता एवढा. आणि नंबर जरी माहिती असला तरी क्रोममध्ये काय करायचं ते तिलाच माहिती होतं. तिच्या हातात सगळा माझा मोबाईल होता आणि तिला माहीत आहे चॅनल मोनोटाईज झालं आहे तर ह्याचे पैसे आपल्याला मिळणारच बरं का. तर तिने काय प्लॅनिंग केलं, तिच्या कोणतरी हाताजवळ असताना त्याने प्लॅनिंग केलं की हा आपण चॅनल आपल्या हातात घेऊया म्हणून. मी एवढी मला एवढं कळत नव्हतं बरं का, आणि मी कळत नव्हतं म्हणजे मी विश्वास टाकला समोरच्या व्यक्तीवरती की एवढी चांगली व्यक्ती असेल की त्या व्यक्तीने असं केलं करणार नाही कधी. आणि तिला थोडी तरी लाज असेल ना त्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीने नंबर असा चेंज केला ना माझा, तर त्या व्यक्तीने स्वतःहून नंबर चेंज केला पाहिजे, जसा माझा नंबर होता तसं टाकला पाहिजे. समजलं का? मी कंप्लेंट पण करणार आहे, मी करणार, मला वेळ भेटत नाही पावसा पाण्यातनं म्हणून माझं झालं थांबलं आहे. आणि तो पेमेंट कुणाला गेला आहे, कुठल्या बँकेला पाठवलं ते पण विचारणार आहे मी यूट्यूबवाल्यांना. तर त्याने माझ्या पासवर्डच्या ठिकाणी स्वतःचा पासवर्ड टाकून हे असलं कारागंडी केले नाही ते त्या त्या व्यक्तीने, त्या लेडीजने. आणि किती खुश आहे. हां, अगं तुला चॅनल मोनोटाईज करायचे पैसेच पाहिजे होते ना, सांगायचं होतं ना मला की चॅनल मोनोटाईज करायचे पैसे पाहिजे म्हणून. गोड बोलून एवढा काळीच कळशील एवढं वाटलं नव्हतं मला. तुला काय कळणार चॅनल मोनोटाईज कराय किंवा चॅनल पुढे घेऊन जाण्यासाठी किती कष्ट करावे लागतात. अरे किती लोकांच्या शिव्या खायला लागत आहेत आणि किती लोकांचं बिनकामाचं बोलणं खावं लागत आहेत. आणि तिथपर्यंत एवढं सगळं होऊन पण मी माझा चॅनल पुढे घेऊन गेले होते. चॅनल मोनोटाईज करण्यापासून चॅनलचं सगळं <clears throat> आपलं गुगल पिन येण्यापासून पेमेंट येण्यापर्यंत, पहिला पेमेंट आला तो पण तुझ्या घशात गेला. कुठपर्यंत पुरणार आहे का तुला पेमेंट तो, ते तरी सांग की. गोड बोलून असं करतेस, दोन मिनटं पण लागणार नाही इथल्या लोकांना सगळ्यांना सांगायला की तू काय केलंयस ते माझ्या चॅनलबद्दल. हां, तरी मी आपलं जाऊ दे म्हणू दे. जर तुला थोडी तरी लाज असेल ना तर माझा चॅनल जसा होता तसं करून ठेवशील. आज ब कमवतं चॅनल बंद करून ठेवलायस, कमवतं चॅनल बसवून ठेवलायस, तसं जागेवर बसशील, लक्षात ठेव. मला नाही, माझ्या चॅनलला बसवून ठेवलेस कमवते चॅनलला. आज जर नसतं जर पासवर्ड ही केला नसतास, काही नसतं केलं असतं, आज चॅनल माझा पुढे गेला असता, आज दुसरा पेमेंट घेतला असता मी. हां, तुझा तो विचार होता की हिनं व्हिडिओ टाकावा आणि आम्ही पैसे पैसे खावे म्हणून, एवढा तुमचा घाण विचार. तुम्हाला कमवण्यासाठीच पैसे चॅनल ओपन केलं की मी. एवढंच जर आहे ना तर स्वतःचे चॅनल आहेत ना, स्वतःचे चॅनल चालवून बघा कसं असतात ते. फुकटचं नाही आहेत, लय कष्ट असतात चॅनलमध्ये, खूप कष्ट करावे लागतात, खूप मेहनत करावी लागते, खूप लोकांच्या शिव्या घ्यायला लागतात. तुमच्यासारखे नाही फेस लाईव्ह घेत नाही किंवा फेस व्हिडिओ टाकत नाही. फेस लाईव्ह फेस व्हिडिओ चार लोकांच्या शिव्या खायला लागतात. एवढ्या खालच्या थर लेवलच्या शिव्या वापरतात लोकं बिनकामाचं. हां, तसलं त्यांना सगळ्यांना तोंड देऊन त्या सगळ्या गोष्टी सामोरे जाऊन मी पुढं पुढचा संघर्ष करत होती, पण ते तुला बघवलं नाही. किती वेळा तरी मित्रांनो, माझ्या भावानं बहिणीनं, त्या लेडीजने मला बोलून दाखवलं की तुमचं चॅनल पुढे गेला. चॅनल पुढे गेला म्हणजे फुकटचा चॅनल पुढे जात नाही, रात्रंदिवस त्या चॅनलसाठी मरावं लागतं, सगळ्या गोष्टी व्हायला लागतात, एवढा कष्ट असतातच चॅनल म्हणजे जे मनापासून चॅनल चालवतात ना त्यांना माहिती आहे की चॅनलमध्ये किती कष्ट असतात ते. हां, आणि लोकं चॅनल स्वतःचा चॅनल असून सुद्धा दुसऱ्याच्या वाईटावरती उठलेत. आम्ही कधीच कुणाला वाईट कमेंट केली नाही किंवा आम्ही कुणाचं कधीच कुणाचं वाईट चिंतलं नाही. हां, आणि तुला थोडी तरी लाज असेल ना, जसा माझा चॅनल पहिला होता तसा चॅनल ठेवशील, थोडी तरी लाज असेल तर. तुम्ही एवढे बिनकामाचं एखाद्याला त्रास देऊ नका. आणि मगाशी एक तो आला होता, एक टार्गेट म्हणून आला होता, टार्गेट टार्गेट म्हणून आला होता, त्याचा चॅनल आहे दादानो. त्या टार्गेटचा स्वतःचा चॅनल असून सुद्धा दहा आयडिया खोलला नाही त्यांनी <clears throat> बरं का, दहा आयडिया खोलला नाहीत. हां, अरे किती नीच असाल, मला वाटतं तुम्ही स्वतःचा चॅनल तो पण पुढे न्यायचा प्रयत्न करत नाही, तुम्ही स्वतः स्वतः काय करू शकत नाही म्हणून दुसऱ्याचा पाय खेचायचा प्रयत्न करता. तुमच्यात तेवढा दमच नाही की पुढे जाण्याचं. <clears throat> दुसरं आम्ही करतो, आम्ही हिमतीवर स्वतःच्या करतो, ते तुम्हाला ते पण बघवत नाही, तुमचे डोळे खुपतात बघायला. हां, अरे मग स्वतः चला ना पुढे, आम्ही तुमच्यावर जळतच नाही. आणि तू टार्गेट माझ्या चॅनलवर येऊन वाईट वाईट कमेंट करतो. हां, काय तुझे पाच पन्नास खाल्लेले आहेत का वाईट वाईट? अरे लोक दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्ष चॅनल चालवतात तरी त्यांचं चॅनल मॉनिटाईज होत नाहीत, माहिती आहे का, आणि पुढे जात नाहीत. तुम्ही मुद्दामून येऊन एखाद्या लेडीचा त्रास देता. तुमचं पण चॅनल आहे, तुम्हाला पण ज्यावेळेस लोक त्रास देतील ना, असे भयानक त्रास देतील तर विचारायचं नाही. <clears throat> आणि काल मी व्हिडिओ टाकला एक, तो नरेंद्र आमरे म्हणून, त्या माणसाने स्वतःचं चॅनल होता, स्वतःची फॅमिली आहे, देवाचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी पण त्या माणसाने येऊन काय कमेंट कमेंट केली ही तुम्हाला मी कम ह्याच्यामध्ये दाखवलं नाही, थंबनेलमध्ये दाखवलं नाही आहे, माहिती आहे का? कारण की दाखवू पण शकत नाही एवढी त्यांनी वाईट कमेंट केली, माहिती आहे का? एवढी म्हणजे एवढी खालच्या लेवलची त्यांनी कमेंट केली होती. हां, हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. <clears throat> तुम्ही लोक भाग पाडता सगळ्या गोष्टीला बोलायला. आणि ये बाई, माझा चॅनल जसं केलायस ना, माझ्या चॅनलची वाट लावलीस ना, तुझी वाट लागायला वेळ लागणार नाही एवढं सांगते तुला मी आधीच. काय जे कुणाला तू दुसऱ्याला हाताला धरून जे माझ्या चॅनलचा पासवर्ड चेंज केलायस आणि नंबर माझ्या नंबरची टाकी तिथं नंबर टाकलायस, अगं दोन मिनटात ते बँकेचा नंबर मी जर यूट्यूबवाल्यांना तो मी जे जीमेल पाठवला ना तर दोन मिनटात तुझा बँकेचा नंबर बिंबर सगळा सापडेल मला, समजलं ना का? सगळं तुझं भांडा फुटून जाईल, लक्षात ठेव. इज्जतीत सांगते, जसं हाय चायना तसा ठेव. दुसऱ्याचे हातपाय बसवले ना, स्वतःचे हातपाय बसायला वेळ लागत नाही. जो मला खड्डा खोदलाय ना त्या खड्ड्यात तुला जाण्याचं जायची गरज जास्त आहे बघ, आणि त्याच्यात पडणारच तू शंभर टक्के.